हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आज मी तुमच्यासोबत मेथीच्या लाडूची रेसिपी शेअर करणार. आता थंडी चालू झाली, त्याच्यामुळे थंडीमध्ये सगळेच खातात मेथीचे लाडू. चला मग मेथीच्या लाडूची रेसिपी आपण चालू करू.
फ्रेंड्स, हा डिंक आहे, हा पाव किलो घेतला आहे मी. यानंतर काजू बदामची पावडर बनवून घेतलेली आहे मी. गव्हाचं पीठ आहे, दीड किलो गहू घेतले होते. खोबऱ्याचा किस आहे हा. यानंतर खारीक आहे, बारीक पावडर करून गेले, दीड किलो आहे ही पण. यानंतर तूप हे दोन किलो तूप आहे, पण एवढं लागणार नाही, दीड किलोच्या दीड किलोला बी कमी लागणार आहे तूप. आणि यानंतर गूळ आहे, दीड किलो घेतलेला आहे हा पण, दीड किलो पुरेसा होऊन जातो एवढ्या सगळ्या गोष्टींना. यानंतर मेथी घेतली, सकाळी तिला भाजलं, दळलं बारीक आणि रात्री दुधामध्ये भिजत ठेवली. ही अर्धा किलो मेथी. यात तूप टाकलंय कढईत आणि आता डिंक तळून घेणार आहे आपण. चांगला डिंक सगळा तळून झाला का काढून घ्यायचं त्याला. डिंक फुलून जातो मस्तपैकी. डिंक तळून झाला का सर्व मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं त्याला, बारीक पावडर बनवून टाकून घ्यायची. त्यानंतर मेथी घेतली आपण, मेथ्याची जे बनवून ठेवलं होतं ना भिजवून, त्या मेथ्या मस्त तुपात भाजायच्या. त्यांना तुपात भाजलं का मस्त काढून घ्यायचं त्याला आता पातेल्यामध्ये. त्यानंतर तूप टाकायचं परत आणि गव्हाचं पीठ टाकायचं. गव्हाचं पीठ चांगलं भाजून घ्यायचं, थोडासा कलर अलग चेंज होऊन जातो त्याचावाला. बघा चेंज व्हायला लागला आता थोडा थोडा, थोडा तांबूस टाईप राहिला का लाडू बी छान येतात. त्याला पण काढून घ्यायचं. त्यानंतर काजू बदामची पावडर बी थोडीशी तुपामध्ये फ्राय करून घ्यायची, छान लागते, तिला पण काढून घ्यायचं. त्यानंतर तूप घ्यायचं थोडंसं, खारका आपल्या खारीक पावडर राहते ना ती पण भाजून घ्यायची थोडीशी मस्तपैकी तुपात, ती पण काढून घ्यायची. त्यानंतर मी वेलची पावडर टाकली, पण त्याची व्हिडिओ काढायची विसरली. हा गूळ आहे दीड किलो, दीड किलो गुळाला मी दीड ग्लास पाणी टाकले आणि याला बारीक कुटून घेतलं होतं मी.
दीड.
हे बघा आपला गूळ आता तयार झालेला आहे, गुळाचा पाक तयार झाला. जास्त शिजवायचं पण नाही याला. मी ना आता बघा आपलं जे सारण आपण जे सगळं भाजलं होतं ना त्याच्यामध्ये मी गूळ आता वतून घेतला आहे. आता याला चांगलं आपण मिक्स करणार आहोत. चांगलं मिक्स करून घ्यायचं याला चमच्याने आणि त्या अशा पद्धतीने लाडू गोल गोल मस्त बनवायचे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा आपला लाडू तयार आहे. Thank you for watching my video.